अकोल्यामध्ये अमोल मिटकरींची गाडी manase कार्यकर्त्यांनी फोडल्याचं समोर आलं आणि राज ठाकरेंवर केलेल्या टीकेनंतर मनसैनिक आक्रमक झाले. raj thackeray सुपारीबाज आहेत अशी टीका अमोल मिटकरींनी केली होती आणि त्यानंतर मनसैनिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.
दिलेला शब्द पाळणाऱ्या अजितदादांबद्दल सुपारी बहाद्दरांनी बोलू नये, कारण हे सुपारी बहाद्दर टोलनाक्याचं आंदोलन असेल, भोंग्याचं आंदोलन असेल, आणखी कुठलं आंदोलन असेल, ते जीवनात कधीच सक्सेस करू शकले नाही. विश्वासार्हता या व्यक्तीची संपलेली आहे आणि राजकारणात महाराष्ट्राच्या आत्तापर्यंतच्या इतिहासात सर्वात अयशस्वी ठरलेल्या व्यक्तींनी अजितदादांच्या कार्यकर्तृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणं म्हणजे हे सूर्याला वाकुल्या दाखवण्यासारखं आहे. म्हणून सुपारी बहाद्दर लोकांकडून जनतेने योग्य तो धडा घेतलेला आहे.
दरम्यान या सगळ्या प्रकरणावर संदीप देशपांडेंनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हणाले पाहूयात.
आपल्यासोबत manase नेते sandipdeshpande, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार. सर, नेमकं काय प्रकरण आहे? जांभोरी मैदानामध्ये कोणतं बांधकाम सुरू आहे?
मुळात असं आहे, ज्येष्ठ नागरिकांचा कट्टा बांधतो असं सांगून अख्खी रूम ही जांभोरी मैदानमध्ये बांधण्यात आलेली आहे. ती तुम्ही जाऊन बघू शकता, त्याचे व्हिडिओ पण आहे. आमचं म्हणणं असं आहे की आज तुम्ही रूम बांधली, उद्या येईल अजून कोणतरी काहीतरी बांधेल, तो म्हणेल की हे ज्येष्ठ नागरिकांसाठी नाही, हे या गोष्टीसाठी. आणि मग जर मैदानात अशा रूम बांधत गेल्या तर मैदान खेळासाठी उरणार कसं? आमचं म्हणणं आहे की तिथे बांधकाम होऊ शकत नाही, कारण ते खेळाचं मैदान आहे, ते खेळासाठी मुलांना उपलब्ध राहिलं पाहिजे, ही आमची ठाम भूमिका आहे.
नेमकं कोणाच्या निधीतून हे काम चालू आहे आणि
मला माहीत नाही, तिकडचे जे लोक होते, जे त्यांचे शिवसैनिक जमलेले, ते सांगत होते की बाबा हे आदित्य ठाकरेंच्या ह्याच्याकडनं आहे, काय निधीत नाही. पण मला वाटत नाही की आदित्य ठाकरे त्यांचं खेळावर प्रेम आहे, ते अशा प्रकारे करतील. आणि जर केलं असेल तर त्यांनी ते त्वरित काढून टाकलं पाहिजे. आमची मागणी काय चुकीची नाही आहे.
म्हणजे आदित्य ठाकरे यांची कुठेतरी दिशाभूल करून हे पूर्ण कब्जा करण्यात आला असं वाटतं का तुम्हाला?
माहीत नाही मला आदित्य ठाकरेंची त्यांनी दिशाभूल केली आहे का आदित्य ठाकरे लोकांची दिशाभूल करतात हे मला माहीत नाही आहे.
सर, अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे. अमोल मिटकरी यांची मनसेकडून गाडी तोडण्यात आली आहे, गाडीवर दगडी मारण्यात आले आहे. अमोल मिटकरींनी जे वक्तव्य केलं होतं, या वक्तव्याचा राग आता manase काढताना बाहेर दिसत आहे.
मला वाटतं ज्या पद्धतीने खालच्या पातळीवर जाऊन त्यांनी सन्माननीय राजसाहेबांवर टीका केली, त्याचा राग हा महाराष्ट्र सैनिकांना येऊ शकतो. आणि जर केलं असेल आमच्या महाराष्ट्र सैनिकांना तर ठीक आहे, आम्हाला अभिमान आहे त्यांचा.
नक्कीच आपण पाहिलं आपल्यासोबत manase नेते sandipdeshpande होते, यांनी देखील सांगितलं आहे हे जे मैदान आहे हे अनधिकृत आहे असं PWD अधिकारी म्हणत आहेत, त्यामुळे हे मैदान लवकरच पाडू आणि त्यासाठी आंदोलन करायला लागलं तरी देखील आम्ही करू.